महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करा, बिरसा फायटर्सची मागणी. सरकार व विरोधी पक्षातील आमदारांचाही निषेध. सुशील कुमार पावरा. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, एकनाथ भिल, आकाश माळीच, दिनेश पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वादग्रस्त व बहुचर्चित महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक अखेर विधानसभेत दिनांक 10 जुलै 2025 रोजी मंजूर करण्यात आले आहे. या विधेयकाला विरोधी पक्षातील आमदारांनी फारसा विरोध केला नाही. फक्त माकपचे एकमेव आमदार विनोद निकोले यांनी विरोध केला. हे विधेयक मंजूर करू नये म्हणून बिरसा फायटर्स संघटनेकडून यापूर्वीच आम्ही हरकती नोंदवल्या आहेत. दिनांक 9 जुलै 2025 रोजी मंत्रालय, मुंबई येथेही निवेदन देऊन हे विधेयक मंजूर करू नका म्हणून आम्ही मागणी केली, परंतु सरकारने सामाजिक संघटनांच्या मागणीबाबत गांभीर्याने विचार केला नाही, म्हणून आम्ही सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर या विधेयकाला ज्यांनी विरोध केला नाही त्या विरोधी पक्षातील आमदारांनाही निषेध व्यक्त करतो. या विधेयकानुसार व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावर शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. शासनाला अमर्यादित अधिकार देणाऱ्या या कायद्यावर हरकती सूचना देण्याची अंतिम तारीख 1 एप्रिल 2025 पर्यंत आम्ही दिली आहे. हे विधेयक लोकशाही तत्वांना बाधा आणणारे आणि सत्ताधारी प्रशासनाला जास्त अधिकार प्रदान करून नागरिकांच्या हक्कांची गळचेपी करण्याचा धोका निर्माण करणारे आहे. म्हणून दिनांक 10 जुलै 2025 रोजी मंजूर करण्यात आलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.
ग्रस्त व बहुचर्चित महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकारने 10 जुलै 2025 रोजी विधानसभेमध्ये बहुमताने मंजूर केलेलं आहे. या विधेयकाला विरोधी पक्षातील आमदारांनी फारसा विरोध केला नाही. फक्त माकपचे आमचे आदिवासी आमदार माननीय विनोदजी निकोले या फक्त एकमेव आमदाराने या विधेयकाचा विरोध केला, म्हणून महाराष्ट्र सरकारचा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे या विधेयकाचा ज्या विरोधी पक्षातील आमदारांनी विरोध केला नाही त्या सर्वच आमदारांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. हे जन सुरक्षा विधेयक मंजूर करू नये म्हणून आम्ही आदिवासी संघटनांनी, आमच्या बिरसा फायटर संघटनांनी सरकारला वेळोवेळी निवेदनं दिली, आंदोलनही केली. त्यानंतर 1 एप्रिल 2025 रोजी या विधेयकाबाबत आमच्या हरकती नोंदवल्या आणि नंतर आताच 9 जुलै 2025 रोजी मंत्रालयात स्वतः प्रत्यक्षात जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही हे विधेयक मंजूर करू नका म्हणून निवेदन दिले. परंतु सरकारने आमच्या संघटनेच्या निवेदनाची अजिबात दखल घेतली नाही. त्यांनी एकाधिकारशाहीने हे विधेयक मंजूर केलं. हे विधेयक मंजूर केल्यामुळे आम्हाला, व्यक्तीला आणि सामाजिक संघटनांना सरकारच्या विरोधामध्ये बोलता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही. आम्हीच जर सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात जर बोललो नाही तर सरकारच्या विरोधामध्ये बोलणार कोण? सरकारच्या विरोधामध्ये बोलणारे यांनी कोणीच ठेवलेले नाही आहेत. तर हे जे विधेयक आहे हे लोकशाही मूल्याच्या विरोधातलं विधेयक आहे. हे नागरिकांच्या हक्कांवरती गडचेपी करणारं हे विधेयक आहे. हे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आणि जे काही आमच्या ज्या लोकशाही हिताच्या कृती आहे त्याला धोकादायक असं हे विधेयक आहे. म्हणून हे विधेयक सरकारने तात्काळ रद्द करावं, अन्यथा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. म्हणून सरकारने हे विधेयक तातडीने रद्द करावं अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.